THE बहुजन आवाज.
त्यानं चांगली जर तिथं वॉचमॅन गिचमॅन ठेवला असता तर हे टाइम येत नव्हता.
हा,
त्यानं आधी सुरक्षा करून ठेवा लागत होती तिथं. आज चार घरचे चार लेकरं जात नव्हते सगळे.
हमारे बच्चों के साथ जो हुआ, ऐसा किसी बच्चे के साथ डबल ना हो, इसके लिए प्रशासन ने इसकी काळजी लेना चाहिए।
बरोबर.
सिक्युरिटी असती तर आमची मुलं वाचत होते. आज आम्ही रोज मजुरी करणारे लोक, आज आता काय?
आमचा मुलगा वाचत होता, त्याला श्वास पण होता, पण त्याला वेळेवर इलाज नाही भेटला.
हो हो हो.
ॲम्ब्युलन्स नव्हती. तीन पेशंट आल्यानंतर डॉक्टर घाबरला आणि पळून गेला.
बुधवारी सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान Darwha शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेमध्ये चार निरागस मुलांचा मृत्यू झाला. खरं तर या घटनेने संपूर्ण शहर ढवळून निघालं आणि संपूर्ण राज्यामध्येच सुद्धा ह्या घटनेने हादरवून टाकलं. मी या घटनेतील जो मृतक मुलगा आहे खडसंग, सोमेश खडसंग असं त्या मुलाचं नाव होतं, त्याच्या घरी आता सध्या आहोत आणि आपण त्यांच्या वडिलांना, त्यांच्या नातेवाईकांना विचारण्याचा प्रयत्न करू. तर चला मग आपण त्यांना विचारूया. या तर हे खडसंग, सोमेश खडसंग या मुलाचं घर आहे आणि आपण पाहू शकता अत्यंत गरीब परिस्थितीतील हे सर्व कुटुंबीय आहे आणि इकडे पाहू शकता सर्व नातेवाईक वगैरे कुटुंबियांना सांत्वन देण्यासाठी आलेले आहे, आधार देण्यासाठी आलेले आहे. तर आता दुःख हे फारच डोंगरा एवढं आहे, पहाडा एवढं आहे, आई वडील बसलेले आहे, रडत आहे. हे दुःख कोण्याही आईला असो किंवा पित्याला असो सहजच सावरण्याजोगं नाही. कुटुंबीय बसलेलं आहे, आपण पाहू शकता इकडे सर्व कुटुंबीय दुःखातनी आहे आणि सर्व कुटुंबीय आणि नातेवाईक सुद्धा येथे त्यांना आधार देण्यासाठी आहे. काही शेजारी आणि शेजार धर्म पाळण्यासाठी आलेले आहे. तर नातेवाईक आहे, आपण त्यांच्या आई वडिलांना बोलणं शक्य होणार नाही. आपण ह्या परिस्थितीची जाण ठेवूया आणि काही नातेवाईक आहेत त्यांना आपण विचारूया. तर हे जे नातेवाईक आहेत या समोर
उभी हो.
या, या, उभे. या, हे जे नातेवाईक आहेत तर अत्यंत जवळचे नातेवाईक आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. तर ताई आधी नाव सांगा.
संगीता अनिल बारेकर.
बरं, हा जो मुलगा आपण सोमेश सांगितलं तर यां हा स्वराज सोहम का?
सोरा नाही, सोहम.
हा, तर सोहम हा जो मुलगा आहे तर आपला कोण लागतो?
माझा भासा लागते, मोठ्या भावाचा मुलगा आहे तो.
हो का? तर हे जे तुमच्या भावाचं मोठा मोठा मुलगा होता का?
हो, मोठा मुलगा होता.
बरं, तर यांना किती अपत्य, किती मुलं मुली?
यांना तीन मुलं एक मुलगी आहे. आता हे वारला तो मोठा आहे.
हो का?
तर किती वर्ष वयाचा होता साधारणतः?
तेरा वर्षाचा होता.
तर तेरा वर्षाचा हा मुलगा होता. आपण आणि कुटुंबाची सुद्धा आपण परिस्थिती पाहू शकता, अत्यंत हलाखीची गरिबीची परिस्थिती आहे. तर आता हे जे दुःख घडलेलं आहे तर फार मोठं दुःख आहे. या दुःखातून सावरण्यासाठी आई वडिलांना असो किंवा कुटुंबियांना असो फार वेळ लागणार आहे. तर आता हे जी घटना घडायला नको होती पण घडली, निसर्गाने घाला केला. तर याच्यातून आपल्याला आता जे ठेकेदाराकडून असो किंवा मग रेल्वे विभागाकडून काय मागणी आहे आणि काय मदत सहकार्य मिळालं पाहिजे याविषयी सांगा.
त्यानं तर मदत द्यायलाच पाहिजे. आज त्यानं चांगली जर तिथं वॉचमॅन गिचमॅन ठेवला असता तर हे टाइम येत नव्हता.
हो
त्यानं आधी सुरक्षा करून ठेवा लागत होती तिथं. आज चार घरचे चार लेकरं जात नव्हते, सगळे हाय गरीब.
हो
त्यानं आधीच करा लागत होतं जे करायचं ते. आता एवढं करून काहीच फायदा नाही आहे ना.
हो
मग एवढंच म्हणणं आहे की त्यानं पहिलेच जर केलं असतं सगळं चांगलं, वॉचमॅन ठेवला असता तर आज लेकरं जात नव्हते. तिथं जर वॉचमॅन असता तर एक तरी लेकरू जात होतं का तिथं?
बरं आता तुम बरं आता बरं आता तुमचा रेल्वे प्रशासनाला किंवा जे ठेकेदार आहे कंपनीला काय मागणी असणार आहे?
आता त्यानं तर द्यायलाच पाहिजे, सगळेच गरीब आहे, त्यानं तर यायची मागणी पूर्ण करायलाच पाहिजे, हेच इच्छा आहे आता. आणि तसंच आम्ही रुग्णालयामध्ये गेलो,
दवाखान्यात
हो.
चार लेकरं नेले, त्यानं ते काय म्हणे ॲम्ब्युलन्स नाही आहे, मग घडीत म्हणे चाबी नाही आहे, घडीत म्हणे डॉक्टर नाही आहे आणि ड्रायव्हर नाही आहे म्हणे.
ड्रायव्हर नाही.
सांगा. मग दोन मुलांना ऑक्सिजन लावले, दोन मुलांना ऑक्सिजन लावले तर बंदच ऑक्सिजन लावले. मग याच्यावर काय करावं आता आम्ही गरिबांना?
एकूणच तुम्ही उपजिल्हा रुग्णालय Darwha येथे दवाखान्यात गेले असता तिथं कोणत्याही सोयी सुविधाचा अभाव होता, कोणत्याही सुविधा नव्हत्या, ऑक्सिजन सिलेंडर वगैरे उपलब्ध नव्हते.
काहीच नाही, कोणताच कोणचीच भेटली नाही. एकच ऑक्सिजन होता आणि चार मुलं होते, त्यानं ऑक्सिजन लावलं आणि ते बी बंद ऑक्सिजन होतं.
तर पहा परिस्थिती कशी आहे. उपजिल्हा रुग्णालय येथे हे दाखल झाले असता गेले असता तिथे कोणत्याही सुविधा नव्हत्या किंवा ऑक्सिजन सिलेंडर सुद्धा तिथे उपलब्ध नव्हतं आणि ते सुद्धा बंद अवस्थेत होत्याचं यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. एकूणच ह्या परिस्थितीत एखाद्या मुलाचा जीव वाचला असता, परंतु उपजिल्हा रुग्णालय याच्यातील सोयी सुविधाच्या अभावीमुळे आणि जे आरोग्याच्या सोयी सुविधा असायला पाहिजे त्याच्या अभावामुळे ह्या मुलाचा जीव गेला असं सुद्धा म्हणता येईल. आता ह्या कुटुंबियांना ह्या संकटातून सावरण्याची निसर्ग यांना ताकद देवो एवढंच आपण यावेळी सांगू इच्छितो. कारण मृतक मुलामधील दुसऱ्या मुलांच्या घरी आपण प्रत्यक्ष आलेलो आहोत. रेहान असलम खान असं या मुलांचं नाव आहे. मृतकामधील हा मुलगा आहे आणि आपण पाहू शकतो सर्व कुटुंबीय हे अत्यंत गरिबीच्या परिस्थितीतील आहे आणि फारच यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि या दुःखांच्या डोंगरातून त्यांना निघण्यासाठी वेळ तर लागेलच आणि त्यांना एवढी हिंमत नाही यावेळेस, परंतु आपण त्यांना बोलण्याचा प्रयत्न करू, विचारण्याचा प्रयत्न करूया. तर या मग तर आपण पाहू शकता हे रेहान असलम खान असं असं या मुलांचं नाव आहे आणि आता हे मुलांचे वडील आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. तर आता हे बुधवारच्या सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान घडलेली घटना, निसर्गाने तुमच्या मुलावर घाला घातला आणि यामध्ये दुर्दैवाने चार मुले दगावली. तर काय सांगाल आता आपण या प्रसंगी? आपल्याला बोलणं तर फारच कठीण झालेलं आहे, परंतु रेल्वे प्रशासनाला किंवा ठेकेदाराला काय मागणी असणार आहे किंवा प्रशासन प्रशासनाला काय मागणी असणार आहे?
सर, हमारे बच्चों के साथ जो हुआ ऐसा किसी बच्चे के साथ डबल ना हो, इसके लिए प्रशासन ने इसकी काळजी लेना चाहिए।
बरोबर. बरोबर.
और बच्चा दोबारा किसी का ऐसा समझना उसके साथ ऐसी घटना ना हो, इसके लिए यानी कोई ऐसी सुविधा या ऐसा कोई जो भी समझना गवर्नमेंट की तरफ से आर्थिक मदद हो सकती वो करे।
हो. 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 मदत. हो. आता त्यांचा ऊर भरून आलेला आहे आणि बोलणं सुद्धा कठीण जात आहे, पण आपण त्यांच्या भावना समजू शकतो की या शासन प्रशासनाने किंवा रेल्वे प्रशासनाने किंवा ठेकेदार प्रशासनाने यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत द्यायला पाहिजे, असा एकंदरीत सूर यांच्याकडून निघत आहे.
और
आता आपण त्या दिवशी उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल झाले होता, तर काय परिस्थिती होती तिथली?
सर, दवाखाने का सबसे बड़ा प्रॉब्लम ये है कि कोई ना कोई एक दो बच्चे बच सकते थे वहाँ पर अगर कोई सुविधा अवेलेबल रह रही।
हो.
वहाँ पर ना कोई ऑक्सीजन का इंतज़ाम, ना कोई एम्बुलेंस का इंतज़ाम और ना कोई समझना वहाँ पर कोई नर्स नहीं, कोई डॉक्टर नहीं।
हो. हो.
इसकी वजह से हमारे बच्चों का, का जो है यानी बच सकते थे लेकिन नहीं बचे।
हो. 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 हो.
इसके लिए गवर्नमेंट ने इस पर ध्यान देना चाहिए।
हो. हो.
और समझ लो दवाखाने की जो व्यवस्था है अभी ऐसी दोबारा किसी बच्चे के साथ ना हो, इसके लिए वहाँ पर जो है तो सारे इंतज़ाम रखना चाहिए दवाखाने के अंदर।
हो. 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 हो.
एक एक घंटा हमारे को वहाँ पर जो है तो एम्बुलेंस मिली नहीं सर बच्चों के लिए।
बरं, आपण येथून साडेपाच सहा वाजता गेल्यानंतर मग तिथं किती वेळ लागला आपल्याला?
दीड दोन घंटे लागले तिथं गेल्यावर सर.
हो. मग तिथून आपल्याला कुठं पाठवण्यात आलं याविषयी सांगा.
ये यवतमाळमध्ये यवतमाळमध्ये गेलो मी घेऊन, त्याला दीड दोन घंटे लागले.
हो. हो. हो.
ॲम्ब्युलन्स एक घंटा दीड घंटा भेटले नाही तिथं आम्हाला.
हो. हो.
मग तिथून दीड घंटा आणखी लागला जायला.
हो.
तर पहा, अशी परिस्थिती आहे. साडेपाच सहा वाजताची घटना झाली. तेथून यांनी उपजिल्हा रुग्णालय Darwha येथे नेलं आणि तेथे सुद्धा सुविधाचा अभाव असल्यामुळे कोणत्याही प्रकारची सुविधा नसल्याचं सांगित सांगितलेलं आहे. आणि सुविधाचा अभाव असल्यामुळे एक ते दीड तास तिथं यांचा खर्च झाला आणि तेथून यांना यवतमाळसाठी पाठविण्यात आलं. एकंदरीतच त्या मुलामधील एक किंवा दोन मुलगा वाचला असता, त्याचा प्राण वाचला असता, त्याचे जीव वाचले असते, परंतु तिथं सुविधांचा अभाव असल्यामुळे ह्या गोष्टी घडल्याचं स्पष्ट दिसत आहे. आणि जनमानसात सुद्धा हीच चर्चा चालू आहे की जिल्हा उपजिल्हा रुग्णालयात सुविधाचा अभाव असल्यामुळे ह्या घटना होत आहे आणि ह्या घटना कुठंतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे आणि या उपजिल्हा रुग्णालयात सोयीसुविधा जे पाहिजे ते उपलब्ध करून द्यायला पाहिजे, असंच जनमानसामधून एक चर्चा चालू आहे. आता हे कुटुंबीय आपण पाहू शकता, सर्वच कुटुंबीय अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत रोजमजुरी करणारे आहे आणि या कुट सर्व कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या दुःखाच्या डोंगरातून त्यांना सावरण्याची शक्ती निसर्ग त्यांना देवो एवढी आपण अपेक्षा ठेवू शकतो. तर या मृतक मुलामधील रुद्र पांडुरंग नारनवरे यांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि पाहू शकता आपण सर्व नातेवाईकाचा येथे नातेवाईक आहे आणि या कुटुंबियांना दिलासा देण्याचा प्रयत्न करत आहे. यांच्या डोक्यावर आभाळा एवढं दुःख कोसळलेलं आहे आणि आपण पाहू शकता रुद्र पांडुरंग नारनवरे असं या मृतक मुलाचं नाव आहे आणि आपण घरची परिस्थिती पाहू शकता. हे रुद्र पांडुरंग नारनवरे यांचे जे वडील आहे, एकंदरीतच ते सदम्यात गेल्यासारख्या परिस्थितीमध्ये आहे आणि त्यांना साधं बोलणं सुद्धा येत नाही आणि उठल्यानंतर नेहमी मुलाचंच नाव घेत आहे असं बडबडत आहे असं या नातेवाईकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता संपूर्ण हे नातेवाईक आहे, फारच दुःखाची परिस्थिती आहे आणि संपूर्ण हलाखीचं जीवन आणि रोजमजुरी करणारे सर्व येथील लोक आहे. प्रत्यक्ष मुलाची आई आपल्यासोबत आहे, तर आपण आता त्या आईशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू. तर यामध्ये ही घटना घडली आणि रेल्वे प्रशासनाच्या त्या बांधकामाच्या पुलाच्या खड्ड्यामध्ये ह्या मुलांचा दुर्दैवी अंत झाला. तर ताई, आता रेल्वे प्रशासनाकडून किंवा ठेकेदाराकडून काय मागणी असणार आहे?
अशी तर सिक्युरिटी असती तर आमची मुलं वाचत होते. आज आम्ही रोज मजुरी करणारे लोक, आज आता काय
दवाखान्यातनी व्यवस्था नाही आहे, दवाखान्यातनी.
दवाखान्यातली बी व्यवस्था नाही आहे, काही नाही.
तर आता आपण समजू शकतो ह्या परिस्थिती ह्या परिस्थितीमध्ये ह्या परिस्थितीमध्ये
काय आलं? काय आलं?
हे बोलू शकत नाही. तर अशी ही गंभीर परिस्थिती झालेली आहे. खरोखरच या भावनेला शब्दाची गरज नाही आणि ह्या भावना सर्व काही सांगू शकते. एकंदरीतच रेल्वे प्रशासनाकडून किंवा शासन प्रशासनाकडून या कुटुंबियांना कुठेतरी आधार मिळायला हवं, सहकार्य मिळायला हवं, हीच चर्चा सर्वत्र आहे आणि हेच न यामधून निघत आहे. आणि जनमानसामध्ये सुद्धा असंच म्हणणं आहे की या कुटुंबियांना कुठेतरी आधार मिळावा आणि कुठेतरी यांचं पुनर्वसन व्हावं, या दुःखातून यांना सावरण्याची एक शक्ती मिळावी. चार मृतक मुलामधील आपण वैभव अकेश बोदले या मुलाच्या घरी आलेला आहोत आणि आपण पाहू शकता सर्वत्र हे नातेवाईक येथे या कुटुंबियांना सांत्वना देण्यासाठी आलेले आहे आणि फारच दुःखाची परिस्थिती आहे. बोलणं सुद्धा कठीण झालेलं आहे या मृतकांच्या आईवडिलांना, परंतु परिस्थिती अशी आहे की यामधून बोलावं लागेल, सावरावं लागेल आणि काय घटना घडली याविषयी सांगावं लागेल. शासन प्रशासन कसं जबाबदार, रेल्वे प्रशासन कसं जबाबदार, ठेकेदार प्रशासन कसं जबाबदार आणि आता यातून सावरण्यासाठी प्रशासनाने यांना काय सहकार्य करायला पाहिजे, काय मदत करायला पाहिजे, हे सुद्धा बोलणं फार महत्त्वाचं आहे. खरं तर हा दुःखाचा प्रसंग आहे, बोलण्यासाठी शब्द खरोखर निघतील नाही, परंतु आपण पाहू शकता त्यांच्या चेहऱ्यावरील भावना, तर ह्या सर्व भावना आपल्याला सांगतील आणि खरोखरच यांच्यावर दुःखाचा फार डोंगर कोसळलेला आहे. तर आता हे मृतक जे वैभव बोदले आहे त्यांचे वडील आहेत, तर काय नेमका प्रसंग झाला होता याविषयी सांगा. बोला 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 बोला.
हा, शाळेतून मुलं आलते सर.
हो
आम्ही तर कुठे घरी राहत नाही, पण तो पाणी आलतं तर पाण्यात आंघोळ करतो म्हणून सांगितलं आणि खेळता खेळता तिकडं कसे
हो हो हो. खेळण्यासाठी साधारणतः मुले गेली असं नाही का?
हा खेळण्यासाठी गेले, तर मग तिकडं काय झालं काही माहीत नाही, फक्त खबरच भेटली आम्हाला.
हो हो हो. आणि हो, असं का?
हं.
तर खेळण्यासाठी बाहेर जातो म्हणून अशा प्रकारचं सांगून गेला आणि नंतर मग यांना या घटनेची खबरच मिळाली. बरं, आता हे पाच सहाच्या दरम्यानची घटना आणि तेथून मुलांना कुठे घेऊन गेले?
तिथून सगळ्यात पहिले सरकारी दवाखान्यात गेलो आणि तिथं डॉक्टरनं थोडंसं चेक नाही केलं तर म्हणजे डायरेक्ट यवतमाळ घेऊन.
हो हो. बरं, आता आपण सांगत आहात की हे घटना झाली पाच साडेपाचच्या नंतर आणि आपण मग उपजिल्हा रुग्णालय Darwha येथे गेले, तर तिथं त्यांनी काही उपचार केले का?
नाही, काहीच नाही, फक्त थोडंसं चेक केलं आणि दुसरे लेकरं आणले तेव्हा त्यांना हातच वर करून घेतले, उचला उचला म्हणे, ॲम्ब्युलन्समध्ये टाका म्हणे.
काहीच नाही.
आणि तिथं ना ॲम्ब्युलन्स होती ना ऑक्सिजन होता.
बरं, मग हे जे रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स यायला किती वेळ लागला?
पहिली गोष्ट, त्यांची जे रुग्णवाहिका होती त्याची चावी नाही, त्याचा ड्रायव्हर नाही आणि त्यात डिझेल नाही.
हो. हो.
मग आम्हाला प्रायव्हेटमधून बोलवावं लागलं.
हो.
पण तिथं यासाठी त्यांना बी फोन लावा आणि ये, तिथे अंदाजे दहा वीस मिनटं त्यांनाच लागले.
हो. हो.
आणि त्याच्यानंतर मग एका ॲम्ब्युलन्समध्ये दोन दोन लेकरं टाकून आम्ही घेऊन गेलो.
बरं, या सर्व या घटनेतनी तिथं जे वेळ किती साधारणतः गेला होता?
तीस
तिथं अर्ध्या तासाच्या जवळपास गेला आमचा वेळ.
अर्धा तास.
तर आपण पाहू शकता की रुग्णालयात अ, सुविधाचा अभाव होता. एखाद्या मुलाचा प्राण वाचला असता असंच यातून सूर निघत आहे आणि तिथंच अ, विनाकारण वेळ गेल्याचं यांनी सांगितलेलं आहे. प्रत्यक्षदर्शी आपण तिथे होता का? या समोर या, समोर या.
हो काकू आहे त्या.
तर प्रत्यक्षदर्शी त्या घटनेच्या वेळी अ, रुग्णालयात मुलांना घेऊन गेले आणि त्यावेळेस सुद्धा ह्या होत्या. ताई, तुमचं नाव सांगा.
सपना सतीश बोते.
बरं,
मी काकू आहे मुलाची.
तर मुलाच्या काकू असल्याचं सांगत आहेत. तर काय घटना घडली जेव्हा आपण रुग्णालयात गेला?
आमचा मुलगा वाचत होता, त्याला श्वास पण होता, पण त्याला वेळेवर इलाज नाही भेटला.
हो. हो. हो हो.
ॲम्ब्युलन्स नव्हती. तीन पेशंट आल्यानंतर डॉक्टर घाबरला आणि पळून गेला.
हो. हो.
त्याच्यामुळं आम्हाला आमचा पेशंट उचलावा लागला. यवतमाळ न्या म्हणे, ॲम्ब्युलन्स नव्हती, एकच डॉक्टर होता, तीन चार बॉडी होत्या.
कारण एकच डॉक्टर एकच डॉक्टर होता आणि तीन चार.
हो.
चार पेशंट पाहिल्याबरोबर डॉक्टर पळून गेला. पहिले त्याला सुई वगैरे लावली, पल्स पाहिली, ट्रीटमेंट चालू केली, पण नंतर तीन बॉडी आल्या, तो घाबरला.
हो. हो. असं.
मग याचं बी राहिलं आणि त्यांचं बी राहिलं.
मग याला बी सोडून दिला, आम्हाला च- चौघाला बी उचलून यवतमाळ न्यावं लागलं.
जेव्हा आपण ज्या क्षणी आपण रुग्णालयात गेला तर अ, मुलाच्या शरीरात प्राण होते.
होते, श्वास घेत होता तो. त्यांनी उलटी पण केली. आम्ही जेव्हा त्याला पाण्यातून काढलं तेव्हा उलटी केली त्यांनी, हातपाय हलवले, श्वास चालू होता त्याला.
हो.
डॉक्टर स्वतः म्हणे काही प्रमाणात म्हणे आहे म्हणे,
हो.
पण तुरंत जर ट्रीटमेंट भेटलं असतं त्याला तर तो वाचला असता. ना त्याला उलटी करायला लावली ना ते.
पण पण एक एकच एकच डॉक्टर असल्यामुळे कोणाचं कोणालाही वाचू नाही शकलं, कारण तो डॉक्टर स्वतः घाबरला.
एक डॉक्टर तीन तीन चार चार बॉडीला कसं बघणार? तीन तीन मुलाला, चार चार मुलाला.
तर ह्या सर्व धावपळीमध्ये साधारणतः किती वेळ गेला असता?
अर्धा एक तास गेलेला आहे.
एक तास गेला होता आमचा आला. पहिले सुरुवातीलाच आमचा मुलगा भेटला, आम्ही नेलं.
हो.
त्याच्यानंतर अर्ध्या एक तासाने तीन मुलं आणले तिथे.
पंधरा
तेवढ्या वेळात हा मुलगा हेच झाला ना सर.
थोडा वेळानं
वाचणारा मुलगा सुद्धा हे झाला ना, एक्सपायर्ड झाला ना, त्यांना काळजी घ्यायला पाहिजे होती ना. आणि सरकारी हॉस्पिटल म्हटल्यावर नाईटच्या ड्युटीला डॉक्टर असतातच, राईट?
त्याच्यामधले त्याच्यामधले जे बी मुलं होते त्यात काही प्रमाणात होते ते.
मग एवढं मोठं हॉस्पिटल आणि एकच डॉक्टर अवेलेबल आहे हे त्यांचं चुकीचं आहे ना. आणि ऑक्सिजन दिलं सुद्धा बंद आहे.
काय म्हणत होता?
जे चार मुलं होते त्याच्यापैकी कोणते ना कोणते दोन किंवा तीन म्हणा त्यातले काही प्रमाणात होते.
हो. हो.
तर त्यांना वाचवण्यासाठी समजा इथं डॉक्टर उपलब्ध असते, थोडंफार तिथं सी पी आर जे काय दिलं असतं आणि मग यवतमाळ पाठवलं असतं, तर कोणी ना कोणी तर लेकरू वाचलं असतं ना.
ऑक्सिजनच नाही लावलं त्यांना, प्रथमच उपचार नाही.
प्रथम उपचार करायला पाहिजे होता.
तर आपण पाहू शकता की वैभव अतिश बोदले नामक मुलगा सर्वप्रथमच त्या खड्ड्यामधून काढलं त्याला आणि उपजिल्हा रुग्णालय Darwha येथे नेण्यात आलं, परंतु तेथे सुविधाचा अभाव असल्यामुळे त्यावर कोणत्याही प्रकारचा उपचार केला नाही आणि या सर्व धावपळीतच वेळ गेल्याचं यांनी सांगितलेलं आहे. साधारणतः अर्धा ते एक तास या धावपळीमध्ये गेला आणि इतर मुले मग मागून तीन मुले सुद्धा त्या रुग्णालयात घेऊन आली, परंतु या तीन मुलाला पाहताच डॉक्टरांनी हात वर केले असं स्पष्ट यांनी सांगितलेलं आहे आणि त्यातूनच मग वेळ गेला, नाहीतर यामधल्या साधारणतः एक दोन मुलांचा सुद्धा मृत्यू होत नव्हता, त्यांचा प्राण वाचत होता, त्यांचा जीव वाचत होता, परंतु तेथे कुठल्याही प्रकारचं प्राथमिक उपचार सुद्धा केले नाही आणि तेथून त्यांना यवतमाळ जाण्यासाठी सांगितलं, अशा प्रकारचं यांनी सांगितलेलं आहे.
त्याला हॉस्पिटलच जबाबदार आहे.
खरो खरोखरच जर या घटनेमध्ये रुग्णालयामध्ये जर प्राथमिक उपचार झाले असते किंवा सुविधा असत्या तर त्यातून एका मुलाचा किंवा दोन मुलांचा जीव वाचला असता, हे मात्र खरं आहे. आता या संपूर्ण दुःखातून या कुटुंबियांना सावरण्यासाठी निसर्ग यांना शक्ती प्रदान करो एवढंच आपल्याला म्हणावं लागेल. आणि या दुर्दैवी घटनेने आपण पाहिलं की या चारही कुटुंबियाचं आपण प्रतिक्रिया घेतली, चारही कुटुंबियांना आपण भेटलो आणि हे चारही कुटुंबीय साधारणतः आर्थिक परिस्थिती यांची हलाखीची, हातावर आणणे आणि पानावर खाणे अशा प्रकारची रोजमजुरी करणारे सर्व लोक आणि रेल्वे स्टेशन परिसरामध्ये हे राहतात आणि सर्व हे वडील किंवा पालक कामाला गेले असता ते मुले तेथे खेळण्यासाठी गेली किंवा पाण्यामध्ये उतरली आणि तेथेच बुडून त्यांचा दुर्दैवी अंत झाला. आणि यामधून आता शासन प्रशासनाने यावर या कुटुंबियांना आधार द्यायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे आणि यांचं पुनर्वसन सुद्धा करायला पाहिजे आणि रेल्वे प्रशासनाने सुद्धा यापुढे काळजी घ्यायला पाहिजे. जे खड्डे खोदून खोदलेले आहे तेथे बॅरिकेड्स लावले पाहिजे, सूचना फलक लावले पाहिजे, परंतु ते सूचना फलक तसे नव्हते. आम्ही तुम्हाला त्यापूर्वीचा व्हिडिओ सुद्धा दाखवू. तर तशा प्रकारचे कोणतेही धोकादायक सूचना फलक नव्हते आणि या प्रशासनाने उघडे उघडे गड्डे ठेवलेले होते आणि त्यावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नव्हतं, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आणि या संपूर्ण घटनेने शहरातील आणि संपूर्ण राज्याचं मन हादरलेलं आहे आणि या घटनेचं कोण जबाबदारी घेतो हे पाहणे गरजेचं आहे. आता या संपूर्ण घटनेतून या संपूर्ण कुटुंबियांना दुःखातून सावरण्याची शक्ती प्रदान करो, निसर्ग यांना शक्ती देवो, हेच अपेक्षा आपल्याला ठेवता येईल. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, Darwha.